आता पाहत आहेत 0 लाईक.
इन चारों लड़कियों की किडनैप से 2 दिन पहले उनके स्कूल में कोई इवेंट हुआ था, लेकिन हर इवेंट में कॉमन जो हुआ वो था मैजिक शो। मैजिक शो को हथियार की तरह यूज कर रही है वो लेडी। वो कैसे? फर्स्ट, वो मैजिक शो से स्टूडेंट्स को इम्प्रेस करती है। सेकंड, स्टूडेंट्स में से एक लड़की को सिलेक्ट करके स्टेज पर इनवाइट करती है। थर्ड, स्टेज पे आने वाली लड़कियों से इंटरैक्ट करके उनसे क्लोज होती है। फोर्थ, स्कूल के बाद उन लड़कियों को फॉलो करती है। एंड फाइनल, शो के दूसरे दिन उन लड़कियों को बिना शोर किए किडनैप कर लेती है। ये है उस लेडी का प्लान। फिर से वो लेडी किसी स्कूल में मैजिक शो करने जा रही है या नहीं, ये पता लगाना होगा और इसकी हमें सीक्रेटली इंक्वायरी करनी होगी।
49 0 50 थेट 1 थेट समाप्त थेट 53 0 4 थेट 5 0 6 थेट सम थेट 8 0 1 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक 1 थेट हा म, के, श श त ला 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हवरती पटापट.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्हवरती. पटापट कमेंट करा, लाईक करा.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तू बाहेर नाही.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती कमेंट करा. तू झोपणार नाही भैया बाहेर? भैया, बाहेर झोपायचं नाही?
2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
3 19 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला. लाईक केले नसेल, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
19 आता पाहत आहेत 1 लाईक. 28 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
28 आता पाहत आहेत 2 लाईक.
<clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
4 थेट हाय री मा कॅ श ने चॅट श तत्वे च ने श कॅमे मा र हाय स थेट 4 19 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.
22 आता पाहत आहेत 2 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
22 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट हा र मा कॅ श न च Sigma Tom face orange frowning face orange frowning face orange frowning face orange च Sigma Tom face orange frowning face orange frowning face orange frowning face orange frowning button सूचीमध्ये आहे 2 आयटम.
Namaste Namaste sir sigma tone. Namaste sir sigma tone. Channel पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
सक्रिय कर @समीक रणजीतकर लुन्नू खगदेडी बटन. लाईव्ह चॅट 9 आता पाहत आहेत 4 लाईक सूचीमध्ये 5 थेट स हाय ग्री री मा कॅ श न चॅट पर @समीक रणजीतकर लुन्नू खगदेरी बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
नमस्कार नमस्कार. समीक रंदेकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नीट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नाही तर तुमची काही गरज नाही भाऊ. ही कमेंट डिलीट करून टाका, नाहीतर तुमच्यावर कारवाई होत असती. ते वाचलेलं आहे ना, तुमच्या नावाची कारवाई होऊन जाईल दादा हो. मला काही याच्यात घेणं देणं नाही, तुमचाच लॉस होऊन जाईल. कारण की यूट्यूबची कम्युनिटी तुम्ही कमेंट करसाल ते असिस्टंट वाचून दाखवतं आणि यूट्यूबची कम्युनिटी गाईडलाईन तुमच्यावरच केस होऊन जाईल भावांनो.
तुला कशाला टाकलं की?
मला तुम्हाला वाचवण्याचं एकच काम आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर म्हणून म्हणतो भावांनी कमेंट डिलीट करून टाका.
मी नाही केलेलं, त्यांनी लिहिले.
शेअर कॅ मा रि हाय स थेट चार आता पाहत आहेत 7 लाईक.
ते कोणातरी केलं असेल, जाऊ तिकडं. तर कमेंट उडून टाक.
6 आता पाहत आहेत 7 लाईक.
असे कमेंट करायचे असेल ना तर तिकडं जायचं, जिथं वाईट चॅनलवर व्हिडिओ बनवते का तिथं तिथं कमेंट करायची. इकडं आपल्याकडे नाही चालणार ते. समीकरण दावा. जिकडे जिकडे वाईट व्हिडिओ बनवते का तिकडे जायचं कमेंट करायला. ज्या चॅनलवरती वाईट वाईट व्हिडिओ येतात तिकडे जायचं, मग तशी कमेंट करायची. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
लाईव्ह चॅट शक सिग्मा ॲट सम चॅट पर्याय निर शे कॅमे मा रि हा स थेट 7 6 आता पाहत आहेत 8 लाईक.
पटापट
5 आता पाहत आहेत 8 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. आणि आजचे शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बघा बरं का माझे.
मी सुपारी राहते तिकडं.
तर विनंती आहे, कमेंट करा चांगली. आणि हो, ज्याला वाईट कमेंट करायची असेल ना, बरेचसे वाईट
2 आता पाहत आहेत 8 लाईक.
बरेचसे वाईट चॅनल आहे, तिकडे जायचं कमेंट करायला, इकडं नाही जमणार आपल्याकडे.
8 मी 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
जर वाईट कमेंट करायचे असेल तर भरपूर चॅनल आहे तसे मग वाईट कमेंटवाले.
2 आता पाहत आहेत 9 लाईक. 5 आता पाहत आहेत 9 लाईक.
लाईक करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
5 आता पाहत आहेत 8 लाईक.
हा, अनलाईक कर भाऊ आणि तिकडे जाय वाईट वाईट चॅनलवरती कमेंट करायचं, इकडं नाही करायचं. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
5 आता पाहत 9 लाईक.
हे आपल्याकडं असले कमेंट चालणार नाही भावांनो. कमेंट चांगली करायची असेल तर चांगली करा. मी पण मग आपल्याला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर सल्ला असं देईल की जिथं तुम्हाला कमेंट करायची ना दुसरीकडे जायचं.
लाईव्ह श ला 5 9 थेट हाय री मा कॅ श न चॅट ॲट समीक रणजीतकर नुन्नू खगदेडी.
तुमचा ते दांगडे बापा.
यू या चॅनल ॲट सम मेसेज मेसेज तक्रार करा बटन काढा लेखक चॅनल ॲट नियंत्रक वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून चिन्हांकित या चॅनलवरील वापरकर्ता लपवा बटन. यूट्यूब ॲट समीक रणजीतकर नुन हटविलेले सन ॲट चॅट पर्याय ॲट समीक रणजीतकरला दिलीप मिसाळ रेलगाव चॅट ने शे कॅम माय री हा स थेट 9 0 आता पाहत आहेत 9 लाईक.
तर विशेष करून चांगली कमेंट करायची सर्वांना.
1 आता पाहत आहेत 9 लाईक.
मला काही घेणं देणं नाही. तुम्ही अटकला तर तुम्ही अटकसाल, कारण की तुम्ही फेक आयडीनं कमेंट करणार, चुकीच्या आयडीनं कमेंट करणार, वाईट कमेंट, तर तुमचा मोबाईल आता ट्रेस होणार आहे यूट्यूबच्या आयडीने. आता यूट्यूब कम्युनिटी कधी शांत बसणार नाही. जो यूट्यूब कम्युनिटी पटापट कमेंट करा भावांनो चांगली.
2 आता पाहत आहेत 9 लाईक.
आणि आपले मित्रच आहात सर्व, असं काही नाही आहे, पण तुमच्या फायद्यासाठी सांगतो भावा.
1 आता पाहत आहेत 9 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट चांगली करा भावांनो. तुम्ही पण माझे मित्रमंडळीच आहात. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
10 1 आता थेट हाय रि मा कॅ श ने चॅट @समीक रणजीतकरला दिलीप मिसाळ हट दिलीप मिसाळ रेलगावकर द्वारे मेसेज हटवला बटन हट चॅट पर्याय यूट्यूब समूह चॅट यूट्यूब निवडले निवड यूट्यूब चॅट पर्याय श तत्वेचे चॅट ने श कॅम म रि हाय स थेट 11 1 आता पाहत आहेत 10 लाईक.
कुठं चालली?
11 1 आता पाहत आहेत 10 लाईक. 0 आता पाहत आहेत 10 लाईक. 11 थेट समा तुम्ही ठीक यूट्यूब हाय हट.